अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal आज नाशिकमध्ये कुंभमेळा तयारीची आढावा बैठक घेणार आहेत. girish mahajan कुंभमेळा मंत्री असताना भुजबळ बैठक घेत असल्यानं चर्चांना उधाण आलंय. दरम्यान नाशिकचा मंत्री म्हणून आपल्याला 100% अधिकार आहे म्हणून आढावा बैठकीला जात असल्याचं छगन भुजबळांनी सांगितलं. तर कामाचा अनुभव असल्यास आढावा घेतला तर चुकीचं नाही अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे.
मी कुठे म्हटलं नाही मी पालकमंत्री होणार किंवा आढावा बैठक किंवा माहिती घेतली त्या कामाची, म्हणजे त्या कामाचा मी काय प्रमुख होतो किंवा कुंभमेळा प्रमुख होतो किंवा पालकमंत्री होतो असंही नाही. नाशिकचा मंत्री म्हणून मला तो अधिकार 100% आहे. त्याच्यासाठी मला पालकमंत्री व्हायला पाहिजे किंवा काय अशातला काही भाग नाही, म्हणून मी जातोय. मी आदेश देणार नाही, परंतु मी तिथे आग्रह धरणार आहे. कारण मग नंतर नंतर फार घाई झाली की घाईघाईमध्ये वाटेल तशी कामं होतात आणि त्याचा दर्जा जो आहे तो राहत नाही.
मग आम्ही सरकारमध्ये आहोत, ते त्या जिल्ह्याचे आहेत. तुम्ही उद्या म्हणाल ajit pawar हा उपमुख्यमंत्री आणि वर्ध्याला येऊन का आढावा घेतो? अरे आमची जबाबदारी, आमचं काम आहे. उद्याच्याला आढावा घेऊन काही महत्त्वाचे प्रश्न जर त्यांच्यासमोर आले आणि ह्याच्या संदर्भातली कमिटी उद्या सीएमच्या अध्यक्षतेखाली असेल, त्या भागातले सगळे मंत्री त्याचे सदस्य असतील, त्याच्यावर तिथं मुद्दा मांडायला सोपं जातं. आणि मागं काही कुंभमेळ्यामध्ये त्यांनी काम तिथं केलेलं आहे, त्याच्यामुळं एखाद्याला एखाद्या कामाचा अनुभव असेल आणि त्यांनी आढावा घेतला तर त्याच्यात चूक काहीच.